रामदास माने यांना सरसेनापती प्रतापराव गुजर गौरव पुरस्कार जाहीर. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक व माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास मानसिंग माने यांना भोसरे येथील सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठान यांच्या वतीने देण्यात येणारा मानाचा सरसेनापती प्रतापराव गुजर गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. सरसेनापती प्रतापराव गुजर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे सेनापती होते. ते मराठा साम्राज्याचे तिसरे सरसेनापती होते. त्यांनी 1674 पर्यंत मराठा सैन्याचे नेतृत्व केले. सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा जन्म 1615मध्ये झाला होता. 24 फेब्रुवारी 1674 रोजी बहलोल खानाशी लढताना त्यांनी वीरमरण पत्करले. त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा मानाचा पुरस्कार दिला जातो. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता भोसरे येथील हनुमान मंदिरासमोर पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. माजी विभागीय आयुक्त व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार नितीन पाटील, कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रभाकर गारगे, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. रामदास माने हे मूळचे माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र आहेत. नोकरीच्या मागे न लागता व्यवसाय करून नोकरी देणारे उद्योजक बनले आहेत. जीवनात असाध्य असे काही नाही हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. रामदास माने यांनी कष्ट, ध्येय आणि चिकाटी असेल तर यश नक्की मिळते हे दाखवले आहे. रामदास माने यांना अनेक आंतरराष्ट्रीय, देश पातळीवरील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. आता नुकताच त्यांना भोसरे येथील सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठानचा सरसेनापती प्रतापराव गुजर गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. रामदास माने यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.